विनेश फोगाटचं मायदेशी आगमन झालेलं आहे. दिल्ली एअरपोर्टवर विनेश फोगाटचं आगमन झालेलं आहे. तिच्या स्वागतासाठी तिचे सहकारी कुस्तीपटू आणि अनेक लोक आता नवी दिल्लीत एअरपोर्टवर पोहोचल्याचं आपण पाहतोय. जल्लोषात असं तिचं स्वागत केलं जात आहे. खरं तर नुकतीच CASनं तिची याचिका फेटाळली आणि त्यानंतर तिने एक भावूक पोस्ट सुद्धा सोशल मीडियात लिहिलेली आहे. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर एखाद्या मेडलिस्ट कुस्तीपटूचं किंवा एखाद्या मेडलिस्ट खेळाडूचं जसं स्वागत केलं जातं तसं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी
का बहुत बहुत धन्यवाद। बहुत मैं बहुत भाग्यशाली हूँ।
ही दृश्य आपण पाहतोय नवी दिल्लीतली. पॅरिसहून आता नुकतंच विनेश फोगाटचं दिल्लीत एअरपोर्टवर स्वागत झालेलं आहे. तिच्यासोबत साक्षी मलिक, बजरंग पुनिया हे तिचे सहकारी कुस्तीपटू आहेत. अर्थात Vinesh Phogat हिनं CASनं तिची याचिका फेटाळल्यानंतर एक भावूक पोस्ट केलेली आहे. खरं तर आपण संन्यास घेत असल्याचं म्हणजेच निवृत्ती कुस्तीतून घेत असल्याचं एक निर्णय तिने जाहीर केलेला होता. या सगळ्यानंतरची तिची जी नुकतीच एक भावूक पोस्ट समोर आली आहे त्यात 2032 पर्यंत खेळण्याबाबतचे संकेत आहेत. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर एक मिश्र अशा भावना, संमिश्र अशा भावना मनात घेऊन ती मायदेशी दाखल झालेली आहे. अगदी शेवटच्या क्षणी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये फायनलमध्ये गेलेली असताना शेवटच्या क्षणी तिला अपात्र ठरवण्यात आलेलं होतं. 100 ग्रॅम वजन जास्त असल्यानं तिला अपात्र ठरवण्यात आलं होतं. त्यानंतर आता तिचं मायदेशी आगमन झालंय. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, मायदेशी आगमन विनेशचं झालंय, तिच्या डोळ्यात अश्रू आहेत, काय अधिकची माहिती आहे?
Vinesh Phogat यांची प्ली अशी डिसमिस झालेली. कालच त्यांनी एक ओपन लेटर दिलेलं या डिस्क्वालिफिकेशनला घेऊन आणि पण तिथे त्यांनी एक अंदाज पण तिथे दिलेला, जिथे एका वेळेस त्यांनी हे सांगितलेलं की ते आता रिटायरमेंट घेणार आहे. तिथेच एक अंदाजा कालच्या ओपन लेटरमध्ये हे दिलं आहे की ते बहुतेक परत येऊ शकतात, त्यांचं भविष्य हा अनसर्टन आहे, हा अनिश्चित आहे आणि ते परतही येऊ शकतात असं Vinesh Phogat यांनी सांगितलं आहे. आज आपण सकाळपासून बघतोय तर दिल्लीच्या IGI एअरपोर्टवर जे आहे सेक्युरिटी टायटन झाली आहे आणि आता Vinesh Phogat यांचं अरायवल देखील आपल्याला कळून येत आहे. आपण बघितलं तर Vinesh Phogat यांचा हा जो स्ट्रगल होता म्हणजे ऑलिम्पिक्स मधून ते आतापर्यंतचा एक ह्याच्यातून खूप कॉन्ट्रोवर्सी निर्माण झालेली आणि काय कोणतं षडयंत्र होतं का यांच्या डिसमिसला घेऊन, त्यांच्या डिस्क्वालिफिकेशनला घेऊन, ह्याच्यावरही प्रश्न निर्माण होत होते. आज Vinesh Phogat इथे पोहोचून काय त्यांचं पुढचं एक शेड्यूल असेल ह्याच्यावरती आता लक्ष आहे.
नक्कीच नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद त्या साधतायत का याकडेही लक्ष असेलच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.